तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न दुसरा बी बघू. त्याच्यामधला दोन संख्यांची बेरीज सात आहे आणि त्या दोन संख्यांमधील फरक पाच असेल तर त्या दोन संख्या आपल्याला काढायच्या आहे. आता याच्यासाठी आपल्याला गृहीत धरायचं आहे दोन संख्या. आता दोन संख्या कोणत्या आहेत? समजा त्या दोन संख्या कोणत्या आहेत? एक्स आणि वाय आहे. समजा सुरुवातीला लिहायचं आपल्याला, समजा समजा काय लिहिलं, पहिली संख्या बरोबर आहे किंवा त्या दोन संख्या लिहिल्या तरी चालतात. समजा पहिली संख्या पहिली संख्या बरोबर काय एक्स आहे, पहिली संख्या बरोबर आहे एक्स आणि दुसरी संख्या बरोबर काय, दुसरी संख्या दुसरी संख्या बरोबर काय वाय आहे. आता पहिल्या अटीनुसार आपल्याला समीकरण काय तयार होईल? पहिल्या अटीनुसार काय सांगितलेलं आहे की दोन संख्यांची बेरीज किती आहे? सात आहे. मग पहिल्या अटीनुसार समीकरण काय तयार होईल? एक्स अधिक वाय बरोबर किती आहे? सात आहे. समीकरण नंबर एक तयार झालं. बघा सोपं जायचं, दोन मार्कासाठीच गणित आहे. त्याच्यामुळं दोन संख्यांची बेरीज किती आहे? सात आहे. मग त्या दोन संख्यांमधील आता फरक दुसऱ्या अटीनुसार काय सांगितलंय? दुसऱ्या अटीनुसार त्या संख्यामधील फरक किती आहे? पाच आहे. फरक म्हणलं की काय करायचं आपल्याला? वजाबाकी करायची आहे. फरक किती आहे? पाच आहे. समीकरण नंबर दोन तयार झाले. समीकरण नंबर दोन. आता समीकरण नंबर एक आणि दोन काय करावं लागेल आपल्याला? तुम्हाला सांगितलेलं आहे मी की काय, एक संख्या तर धन चिन्ह आहे, एक ऋणचं चिन्ह आहे. म्हणजे एक आणि दोनची काय करायची आपल्याला? वजाबाकी करायची आहे. चिन्ह जर सारखी असतील तर आपल्याला काय करावं लागते त्याच्यामध्ये चिन्ह जर सारखी असतील तर वजाबाकी करावं लागते आणि चिन्ह जर वेगवेगळे असतील, एक धन आहे एक ऋण आहे, म्हणजे आपल्याला एक आणि दोनची काय करायची आहे? वज बेरीज आपल्याला करायची आहे. काय करायचं आहे? बेरीज करून. मग इथं लिहायचं आपल्याला एक आणि दोनची बेरीज करून. इथं लिहा एक आणि दोनची काय करायची आपल्याला? बेरीज करून द्यायचं आहे. बेरीज करून बेरीज करून आपल्याला घ्यायची आहे. कारण बेरीज केली म्हणजे चिन्हामध्ये आपल्याला बदल करायचा नाही. वजाबाकी म्हणलं की चिन्हात बदल करावा लागतो. मग वाय वायचं काय झालं? निरसन झालं, बेरीज केली. एक्स, आता याचा सहगुणक काहीच नाही म्हणजे एक आहे, याचा सहगुणक काहीच नाही म्हणजे किती आहे? एक आहे. म्हणजे एक आणि एक किती झाले? दोन एक्स. दोन एक्स बरोबर सात आणि पाच किती झाले? सात आणि पाच आपण किती घेतले? बारा घेतले. दोन एक्स बरोबर किती आले? बारा आले. इथं लिहितो मी, दोन एक्स बरोबर किती आहे? बारा आहे. मग आता एक्सचा सहगुणक किती आहे? दोन. दोन न भाग द्या दोन्ही बाजूला, बे एक बे बे सकम बारा, म्हणजे एक्स बरोबर किंमत किती आली आपल्याला? सहा आली. एक्स ची किंमत किती आली? सहा आली. आता सहा जी आलेली किंमत आहे ती किंमत आपल्याला काय करायची आहे? समीकरण नंबर एक मध्ये ठेवून द्यायची आहे. मग लिहायचं तसं एक्स बरोबर सहा ही किंमत, एक्स बरोबर सहा ही किंमत समीकरण नंबर एक मध्ये ठेवून, एक मध्ये आपल्याला ठेवून द्यायचे आहे, एक मध्ये ठेवून, एक मध्ये ठेवून द्यायचे आहे. मग एक समीकरण काय आपल्याला एक्स अधिक वाय बरोबर किती आहे? सात आहे. समीकरण एक काय आहे? एक्स अधिक वाय बरोबर किती आहे? सात आहे. आता एक्सच्या ठिकाणी किती किंमत ठेवायची आपल्याला? सहा किंमत ठेवायची आहे. म्हणजे काय होईल? सहा अधिक वाय बरोबर किती आहे? सात आहे. आता अधिक सहा आहे, तिकडे गेल्यानंतर काय होते? वजा सहा होते. सात वजा सहा म्हणजे वाय बरोबर किती आलं मग? एक आहे. वाय बरोबर किती आली? एक आहे. वाय बरोबर एक आहे. मग आपल्याला विचारलंय काय, तर त्या दोन संख्या कोणत्या आहेत? मग त्या दोन संख्या कोणत्या आहेत आपल्याला खाली उत्तर लिहायचं. त्या दोन संख्या बरोबर कोणत्या आहेत? सहा आणि सात. मग इथे लिहून टाका, इथं वरील उत्तर लिहितो मी आता. दोन संख्या बरोबर आहे, त्या दोन संख्या बरोबर आहे, त्या दोन संख्या कोणत्या आहेत? सहा आणि एक आहे. त्या दोन संख्या बरोबर कोणत्या आहेत? त्या दोन संख्या असं उत्तर आपल्याला लिहिता येते. त्या दोन संख्या बरोबर कोणत्या आहेत? सहा कॉमा एक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्न तिसरा बी मध्ये एक बीट विचारलेली आहे, तीन मार्कासाठी आहे बघा. आता हा आपल्याला काय करायचा? आलेखावर काढायचा आहे. आता आलेखावर काढण्यासाठी मी तुम्हाला तक्ते तयार करून देतो, तुम्ही आलेखावर काढून बघा कसा काढायचा ते तुम्हाला मी सांगतो याच्यामध्ये. आता आता पहिलं समीकरण काय? एक्स अधिक वाय बरोबर किती आहे? पाच आहे. आता याच्यानुसार आपल्याला अगोदर तीन किमती भराव्या लागतात. एक्स अधिक वाय बरोबर किती आहे? पाच आहे. आता हे किमती ठेवण्यासाठी तुमच्या मनानं तुमच्या आलेखावर बसतील अशा कोणत्याही किमती तुम्हाला याच्यामध्ये घेता येतात. तुम्ही एक्सच्या ठिकाणी किंमत ठेवून वायची काढू शकता किंवा वायच्या ठिकाणी ठेवून एक्सची किंमत तुम्ही काढू शकता. कोणती किंमत तुम्हाला याच्यामध्ये ठेवता येते. आता सुरुवातीला आपण ठेवली समजा आता एक्सच्या ठिकाणी किती ठेवली? शून्य आहे. कशी किंमत काढता? शून्य अधिक वाय बरोबर किती आहे? पाच आहे. मग वाय बरोबर आहे. आता या शून्याला काय अर्थ नाही, म्हणजे वाय बरोबर किंमत किती झाली? पाच आहे. एक्स बरोबर जर शून्य असेल तर वायची किंमत किती आहे? पाच. मी तर आपल्याला काय घ्यायचं? शून्य कॉमा पाच आहे. किती आली? शून्य कॉमा किती आहे? पाच आहे. आता एक्सच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या मनाने कोणती ठेवू शकतो आपण. आता एक्सच्या ठिकाणी किती ठेवली? समजा दोन ठेवली. एक्सच्या ठिकाणी किती आहे? दोन आहे. दोन जर ठेवली तर काय होईल? दोन अधिक वाय बरोबर आहे पाच. वाय बरोबर आहे पाच वजा दोन म्हणजे वाय बरोबर किंमत किती आली? तीन आहे. वायची किंमत किती आली? तीन. दोन कॉमा तीन. किंमत किती आली? दोन कॉमा किती आहे? तीन आहे. आता आपल्याला आलेख पूर्ण रेषा दोन्ही आपल्याला छेदल्या पाहिजेत. आपल्याला उकल काढायची आहे. आपल्याला एक सामायिक समीकरणाची उकल आपल्याला काढायची आहे. उकल कशाला म्हणतो आपण? की दोन्ही समीकरण त्याच्यामध्ये आपल्याला एक्स आणि वाय ची किंमत आपल्याला आली पाहिजे. मग आता उकल आपल्याला त्या ठिकाणी काढायची. आता एक्स अधिक वाय बरोबर किती आहे? पाच आहे. आता कोणती एखादी वजा किंमत ठेवा त्याच्यामध्ये. मग कोणती किंमत ठेवली आपण? समजा वजा एक ठेवला. एक्सच्या ठिकाणी किती ठेवली? वजा एक ठेवली. मग वजा एक जर ठेवली तर काय ते इथं ठेवली आपण वजा एक अधिक वाय बरोबर किती आहे आता? पाच आहे. मग वाय बरोबर आहे, आता वजा एक आहे, इकडे गेल्यानंतर काय होईल? अधिक एक होईल. म्हणजे वाय बरोबर किंमत किती आली? सहा आली. वायची किंमत किती आहे? सहा. म्हणजे वजा एक जर किंमत ठेवली आपण तर किती आली किंमत? सहा आहे. म्हणजे काय येतात मग? वजा एक कॉमा किती आहे? सहा आहे. वजा एक कॉमा सहा. ज्या किमतीने समीकरणाचं समाधान होते त्याला आपण काय म्हणतो? त्या समीकरणाची उकल आपल्याला म्हणता येते. तर इथं आपल्याला एक्स अधिक वाय बरोबर किती आहे? पाच आहे. मग पाच आपल्याला बघा, शून्य आणि पाच केली बेरीज पाच येते, दोन आणि तीन केली पाच येते, सहा मधून एक काढून टाकला पाच येतो. ही किंमत आपल्याला बरोबर उकल आपल्याला काढता येते. आता हा झाला एक तक्ता. आता आपल्याला दुसरा एक तक्ता तयार करायचा आहे. एक्स अधिक वाय बरोबर पाचचा तक्ता तयार झाला. आता दुसरा तक्ता करायचा एक्स वजा वाय बरोबर एक. आता याचे एक तक्ता कसा तयार करायचा आपण बघू पुढे. आता याच्यामध्ये तक्ता सोडवतात. हा लिहून घ्या, तुम्हाला लिहायचं तर पुन्हा व्हिडिओ बघून लिहून घ्या. मोडतो आता मी. बघा आता दुसरं समीकरण घ्यायचं आहे. एक्स वजा वाय बरोबर काय? एक आहे. एक्स वजा वाय बरोबर एक. आता कोणत्याही तुम्ही तीन किमती ठेवू शकता. आता पहिली किंमत कोणती ठेवली? शून्य ठेवली. शून्य जर ठेवली आपण, एक्सच्या ठिकाणी किती ठेवली? शून्य. वजा वाय बरोबर किती आहे? एक आहे. आता इथं मात्र एक लक्षात ठेवायचं, वायला कोणतं चिन्ह आहे? वजाचं चिन्ह आहे. इकडे कोणतं आलेलं आहे? अधिक एक आहे. मग आता हे इकडचं चिन्ह आपल्याला इकडे न्यायचं आहे. म्हणजे काय होईल? वाय बरोबर कोणतं एक होतील? वजा एक होईल. वाय बरोबर कोणती किंमत झाली? वजा एक. शून्य जर घेतलं तर कोणती किंमत येते? वजा एक. शून्य कॉमा वजा एक. शून्य कॉमा काय आली? वजा एक किंमत त्याच्यामध्ये आपल्याला आलेली आहे. वजा एक आपल्याला घेतलेली आहे, शून्य कॉमा वजा एक. आता <clears throat> एक्सच्या ठिकाणी दुसरी किंमत कोणती ठेवली? दोन ठेवली आपण. दोन ठेवा, तीन ठेवा, कोणती ठेवली? दोन ठेवली. तर काय होईल? दोन वजा वाय बरोबर किती आहे? एक आहे. आता वजा वाय आहे, मग वजा वाय बरोबर आहे, अधिक दोन आहे, तिकडे गेल्यानंतर काय ते वजा दोन झाली. बघा अधिक दोन आहे, ते मी तुम्हाला सांगितलेलं, इकडचं चिन्ह इकडे गेले की चिन्हात बदल होतो. मग अधिक दोन आहे, तिकडे गेल्यानंतर काय झाली? वजा दोन झाली. मग वजा वाय बरोबर आहे, आता अधिक दोन वजा दोन आहे, त्याच्यामधून एक आपण काढून टाकला, कोणता एक राहील? तुम्हाला सांगितलेलं आहे की एक धन संख्या असेल एक ऋण असेल, दोघांची वजाबाकी करायची, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. दोन मधून एक काढला किती राहिली? वजा एक आहे. दोन्ही चिन्ह आता काय आहेत? वजा वजा आहेत, म्हणून वाय बरोबर किंमत काही एक आहे. म्हणजे वाय ची किंमत काय झाली? एक आहे. दोन कॉमा एक, दोन कॉमा एक झाली.
आता एखादी वजा किंमत ठेवायची आपल्याला. आता एखादी वजा जर किंमत ठेवली आपण, काय ठेवली याच्यामध्ये? वजा दोन ठेवली. एक्सच्या ठिकाणी किती ठेवली? वजा दोन ठेवली. मग वजा दोन वजा वाय बरोबर किती आहे? एक आहे. आता वजा दोन आहे, वजा दोन इकडे गेल्यानंतर काय ती अधिक होती. मग वजा वाय बरोबर आहे एक अधिक दोन. मग वजा वाय बरोबर आहे किती झाली? वजा वाय बरोबर दोन आणि एक किती झाली? तीन झाली. आता इकडच्या वायचं चिन्ह इकडे गेलं म्हणजे काय झाले? वाय बरोबर किती आले? वजा तीन. वाय बरोबर किंमत कोणती येईल? वजा तीन. वजा दोन कॉमा वजा तीन, वजा दोन कॉमा वजा तीन झाली. तर असं आपले हे काय केले आपण याच्यामध्ये तक्ते आपण अगोदर तयार केले आणि तक्ते तयार केल्याच्या नंतर मग तुम्हाला आलेखाच्या याच्यावर तुम्हाला आलेख काढता येतो. तुम्ही आलेख हा काढून बघा.